भेंडवाळी येथील आज अक्षय तृतीचं जी मांडणी केली जाते त्या मांडणीचं भाकी याप्रमाणे प्रथम सर्व पिकांची कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे सर्वसाधारण अर्थ मोगम असल्यामुळे कुठे जास्त येईल कुठे कमी येईल या प्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते तसंच त्याच्यानंतर जे जे पीक आहेत तूर आहे ज्वारी आहे उडीद आहे मूग आहे हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते बाजरीचं पीक सुद्धा बरं दाखवते आणि रब्बी पिकं आहेत रब्बी पिकापैकी गहू चांगला दाखवते हरभरा साधारण आहे करडी चांगली आहे याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकांचे याप्रमाणे भाकेत केले जाते तसंच पावसाळ्याचं आहे तर पहिला महिना हा लहरी स्वरूप राहील आहे कुठे कमी कुठे जास्त असा होईल दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगला प्रकारचा आहे चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल पण काही पिकाचं सोबत जे लवकर येणारे पीक आहेत त्यांची नासाडी सुद्धा होईल राजकीय कोणत्याही प्रकारचा यावर्षी भाकीत केला जात नाही कारण आचारसंहितेचा आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये यामुळे जो पानविळा कायम आहे आणि जे म्हणतो तो पानविळा हा गणपतीचा प्रतीक आहे कारण हिंदू संस्कृतीत गणपतीला फार महत्व आहे गणपतीच प्रतीक आहे खर ते खरं पाहिलं तर ते कायम आहे किती वाहन ठेवून हे केले जाते हे अठरा प्रकारचे धान्य ठेवल्या जात या ठिकाणी राजाचं कोणतं प्रतीक नव्हतं